अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा रामरक्षा. रामरक्षा खूप अशी पवित्र असं स्तोत्र आहे आणि रामरक्षा ज्या घरांमध्ये म्हटलं जातं त्याचं महत्व देखील खूप पटीने असतं. तर बरेच ठिकाणी रामरक्षाची सेवा देखील आपल्याला देण्यात येते किंवा आपल्या घरामध्ये रामरक्षा नित्य नियमाने म्हणावी असं सांगण्यात येतं. पण त्याचं महत्व काय आहे हे कोणाला माहिती आहे का? तर नाही. तर थोडक्यात अशी माहिती आहे ती निश्चितच आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे, म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि माहिती जाणून घ्या. रामरक्षेचं महत्व काय आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर रामरक्षा म्हणा, रामरक्षा म्हणा हे सगळेच म्हणत असतात, पण त्याचा अर्थ जो असतो तो अजूनपर्यंत कोणाला चांगला कळलेला नाही. रोजच्या जे जीवन असतं आपलं, रोजच्या जीवनामधील कुठल्याही प्रहरी तुम्ही सकाळ संध्याकाळ कुठलाही प्रहर असू द्या, कुठल्याही प्रहरी रामरक्षा ही म्हटली तरीही चालत असते. त्याचं प्रचंड प्रमाणात ऊर्जा जी असते ती तयार होत असते आपल्या शरीरामध्ये आणि ती जी ऊर्जा तयार होत असते ती दाखवण्यासाठी कुठलाही चष्मा किंवा कुठलाही भिंग जे असतं ते आतापर्यंत तरी नाही, म्हणजे उपलब्ध नाहीये अजून पण. म्हणून जे स्पंदन तयार होत असतात ते आपला स्व अनुभव असतो, स्वतःला अनुभव होत असतो. आणि म्हटल्यानंतर सातत्याने आपण जर रामरक्षा म्हटलं तर त्याचा स्वानुभव आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये बघायला मिळत असतो आणि ती साधना जी करत असतो त्याची साधनेची प्रचिती आपल्याला येत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे प्रकारात बदल घडायला तुम्हाला मिळत असतात. तर घरात जर समजा तुम्ही एकटे आहात, जर घरात तुम्ही एकटे आहात तर रामरक्षा म्हणा. कुणी आजारी पडले असेल तरी देखील तुम्ही रामरक्षा हे म्हणू शकतात. त्यांच्या तुम्ही बघा, जर कुणी आजारी दुसरा व्यक्ती असेल तर त्यांच्या बाजूला बसून देखील तुम्ही रामरक्षा म्हणू शकतात. पेशंट जर असेल दवाखान्यात तर तिथे सुद्धा तुम्ही रामरक्षा हे म्हणू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल, प्रवासात देखील तुम्ही रामरक्षा म्हणू शकतात. असं काही एक नियम नाही की तुम्ही घरातच बसून म्हणावी. त्यानंतर तुम्हाला सांगेल, रस्त्यावरून जर तुम्ही वॉक करत आहे, चालत आहे, तर रस्त्यावरून चालताना देखील तुम्ही रामरक्षा म्हणू शकतात, काही हरकत नाही. जर बघा तुम्ही जर आयुष्यामध्ये पहिल्यांदाच प्रेझेंटेशन म्हणजेच काय एखादी मुलाखत द्यायची, इंटरव्ह्यू द्यायचा आहे असं काही असेल तर तरी देखील तुम्ही रामरक्षा म्हणू शकतात. कारण जेव्हा नवीन आपलं असतं म्हणजे नवीन आपण जॉबवर जातो तेव्हा आपल्या नर्वसनेस असते किंवा आपण घाबरत असतो, त्यामुळे हा घाबरटपणा कमी होत असतो रामरक्षेने आणि निश्चितच तुमच्यामध्ये एक पॉवर येत असते, एक ऊर्जा तुमच्यामध्ये संचारत असते. म्हणून तुम्ही या ठिकाणी किंवा अशा पद्धतीने रामरक्षा ही म्हणू शकता. नवीन देशामध्ये तुम्ही राहायला गेले आहेत, अनोळखी लोक आहेत, तर अशा अनोळखी लोकांमध्ये जर तुम्ही राहत असणार, तुम्ही घाबरत असणार तर नक्कीच रामरक्षा हे तुम्ही पठण करू शकतात.
रामरक्षेमधील एक श्लोक असा आहे, तो श्लोक आपण म्हटला तर आपल्या शरीरावर काटा येत असतो आणि जर आपल्या शरीरावर हा श्लोक म्हणत असताना जर काटा उभा राहत असेल तर हा तुमचा अनुभव म्हणायचा, हा स्वतःचा स्व अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि तो श्लोक म्हणजे बघा, रामरक्षामध्ये आत्तसज्ज धनुषः विश्वस्पृशः वक्षया शृगनी शंग संडिगणहो रक्षणाय मम ram लक्ष्मणा व्रगतः पती सदैव गच्छताम. हा श्लोक जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तुमच्या अंगावर काट्या आला, जर काटा आला तर समजायचं तुम्हाला हा अनुभव येत आहे, तुमच्या जे काही सेवा चालू आहे त्या सेवेचा ती प्रचिती तुम्हाला येत असते. आता कुठल्याही संकटात तुम्ही असाल तर फारच तुम्हाला निगेटिव्ह वाटत असतं. आपल्या आवडत्या समजा आपल्या व्यक्तीशी भांडण झालं असेल, एखाद्या आवडत्या व्यक्तीशी भांडण झालेलं असेल, खूप वाईट वाटत आहे तुम्हाला, अशा गोष्टी घडताय किंवा तुम्हाला रडायला येत असेल, रडायला देखील येत असेल, एकटं वाटत असेल तर रामरक्षा नक्कीच म्हणा. रामरक्षा म्हटल्याने तुम्हाला तुमचं मन जे असतं ते शांत होत असतं आणि जे एकटेपणा असतो, नर्वसनेस असते किंवा तुम्ही घाबरलेले असतात, तुमच्या मनात वाईट विचार येत असतात, तर हे वाईट विचार दूर करण्याचं काम हे रामरक्षाची पावर जी असते, त्याच्यामध्ये असणारी ऊर्जा जी असते ती करत असते. म्हणून तुम्ही रामरक्षा अशा वेळेस म्हणू शकतात. कुठल्याही प्रकारचा डिप्रेशन मध्ये तुम्ही असणार तर तुम्हाला सांगेल, या डिप्रेशन मधून दूर जाण्यासाठी देखील तुम्ही रामरक्षा म्हणू शकतात. तुम्हाला टेन्शन हे कधीच येणार नाही. आत्महत्येचे जर तुमच्या मनात विचार येत असतील, आत्महत्येचे मनात तुमच्या विचार येत असतील तर तुम्हाला सांगते, रामरक्षा पठण केल्याने तुम्हाला सांगेल हे विचार दूर होत असतात. मला हे आत्महत्येचे जे विचार असतात ते शिवणार देखील नाही, ते लांब राहतील तुमच्यापासून जेव्हा तुम्ही रामरक्षा म्हणायला सुरुवात कराल. अगदी दररोज तुम्ही एक वेळा म्हटलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तुमच्या वेळेनुसार कोणत्याही प्रहरी म्हटली तरी देखील चालेल. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठेही तुम्ही म्हणू शकता, तुमच्या वेळेनुसार पठण करू शकता. आस्तिक असाल, नास्तिक असाल, तुमचा जर देवावर विश्वास नसेल की देव आहे का नाही, किंवा देवावर विश्वास जरी नसेल तर तुम्हाला सांगेल रामरक्षेवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही रामरक्षा ही पठण करायला सुरुवात कराल, रामरक्षा जेव्हा पठण कराल तर तुम्हाला सांगेल तर तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मोबाईलला लावलं चालेल, मोबाईलला लावून द्या, त्यांच्या सोबत म्हणावी. आता माझ्या घरात रामरक्षा झालं, विष्णू सहस्रनाम झालं, हे मी मोबाईलला लावून देत असते आणि कालांतराने आपल्या तोंडात देखील ते शब्द येत असतात, त्यांच्या सोबत आपण म्हणत असतो. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही म्हणू शकतात किंवा चार चौघात बसलेले आहेत तिथे सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. म्हणजे याला काही नियम नाहीये, पण त्याचं फळ मात्र हे अगणित राहतं. तुम्ही देवपूजा करताय, देवांवर विश्वास नाही, पण रामरक्षेवर विश्वास ठेवा, तुम्हाला सांगते फळ हे अगणित मिळत असतं.
रामरक्षा असा हा एक रामबाण उपाय आहे, तुम्हाला सांगेल की जो तुमचे 12 कधीच वाजू देणार नाही आयुष्याचे, हे लक्षात घ्या. आणि पटत नसेल ना तुम्हाला तर तुम्ही आजपासून आजमावून बघा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा. रामरक्षा हे दररोजच्या जीवनामध्ये तुम्ही आणा. दररोज एक वेळा रामरक्षा हे पठण करा. जी तुम्ही सेवा पूजा काही थोडी असो जास्ती असो काहीतरी करत असणार तर रामरक्षा मात्र म्हणून बघा. नक्कीच तुमच्या घरात जे मुलं असतात ते रामासारखी घडतील आणि तुमचं घर हे नंदनवन सारखं होईल. म्हणून तुम्हाला सांगेल, रामरक्षा पठण केल्याने तुमच्या घरातील मुलांवर संस्कार होत असतात, रामासारखी मुलं तयार होत असतात. मात्र कुठलीही सेवा, कुठलंही तुम्ही अनुष्ठान, कुठलीही काही करत असताना तुमच्या मनात देवाची सेवा करत असताना किंवा रामरक्षा जरी म्हणत आहेत तुम्ही, तुमच्या मनात भाव असणं खूप महत्वाचं आहे. आणि हा जर भाव तुमच्या मनात असेल, स्व इच्छेने तुम्ही म्हणत असणार आणि भाव ठेवून म्हणत असणार तर नक्कीच तुमच्या घरात बदल घडून येत असतो. तुमच्या घरात वाद विवाद हे कधी होणार नाहीत आणि कुठलेही संकट असले तर नक्कीच तुम्हाला मार्ग मिळत असतो. तसं तुमच्या घरात घाबरत असणार तुम्ही, तुम्हाला दडपण आल्यासारखं वाटत असणार, तुमचे मुलं घाबरत असणार तर नक्कीच तुम्ही रामरक्षा म्हणावी. तुमच्या घरात मुलांचं आणि वडिलांचं जमत नसेल असं जर होत असेल तर नक्कीच तुम्ही रामरक्षा म्हणा, तुम्हाला फरक हा जाणवेल. आणि हा उपाय किंवा ही सेवा मी तुम्हाला सांगेल आजपासून तुम्ही करून बघा, तुम्हाला कालांतराने या उपायाचा नक्कीच किंवा या सेवेचं फळ नक्कीच मिळेल. चला मग, सांगितलेली छोटीशी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा एक प्रयत्न होता. सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.